लवकरच आता उन्हाळा जाऊन पावसाळा लागेल व आंबे जाऊन जांभळाची फळे मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये येतील किंवा आपण जर का रानावनामध्ये गावामध्ये जर का राहत जर असाल तर आपल्याला जांभळाची फळे पाहायला मिळतील. आपण बघणार आहोत की जांभळाच्या झाडाचे फायदे, जांभळापासून जे जे मिळते, झाडापासून फळ, त्यांच्या बिया, त्यांची साल व त्यांची जी पानं आहेत त्यांच्यापासून आपल्या शरीराला काय फायदे होऊ शकतात, आयुर्वेदामध्ये त्याचे काय काय फायदे सांगितलेले आहेत त्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं, जांभूळ खात असताना कोणत्या प्रकारची सावधानी बाळगायची, जांभळापासून आपल्याला काय प्रकारचे साईड इफेक्ट होऊ शकतात यावरती सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, भारतामध्ये जांभळाच्या झाडाला संस्कृतमध्ये जंबू असे म्हणतात आणि मित्रांनो आपल्या भारताचं एक जे नाव आहे ते जम्बूद्वीप असं सुद्धा आहे. म्हणजे भारतातल्या या खंडामध्ये, भारत खंडामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये जांभळाची झाडे होते. जांभळाचे झाडे हे सगळ्यात जास्त ऑक्सिजन देणारे आहेत व निरोगी करणारे आहेत, माणसाला बलवान करणारे आहेत व आजारापासून मुक्त करणारे आहेत. म्हणून जांभळाचे झाडे हे भारत खंडामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये होते. जांभळाचं जे झाड खोड जे असतं ते पाण्यामध्ये सुद्धा सडत नाही, म्हणून जहाजासाठी जांभळाच्या झाडाचा फर्निचर म्हणून उपयोग करतात. ह्या हा विषय दुसरा आहे आपला, तो सायंटिफिक विषय आहे. आज आपण जांभळाचे आयुर्वेदिक काय फायदे आहेत मनुष्याला त्याच्याविषयी चर्चा करणार आहोत. तर जसं की ग्रीष्म ऋतू आयुर्वेदानुसार जो होता प्रचंड उन्हाळा, त्याच्यामध्ये जे अमृत फळ आहे ते आंबा आहे. तर त्याचप्रमाणे पावसाळ्यामध्ये ज्या शारीरिक व्याधी वाढतात त्यांच्यासाठी जे अमृत फळ आहे त्या व्याधीपासून मुक्त करणारं तर ते आहे जांभूळ आहे. जांभळांमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे गुण आहेत, तर, तर जांभळाचे गुण असं सांगतात की ग्रीष्म ऋतूत आंबा हे अमृत फळ तर वर्षा ऋतूत हे जांभूळ हे अमृत फळ आहे. लांबट आकाराची जांभळे ही खरोखरच चवीला आंबट, गोड व रसरशीत असतात. जांभळाचा आस्वाद हा तृप्तीदायक, आल्हाददायक असतो. प्राचीन काळापासून भारतामध्ये ही वनस्पती आहे, तिचा आहारासोबतच औषधीचा देखील उपयोग केला जातो. जांभुळाचे औषधी गुण याप्रमाणे आहेत. जांभूळ हे दीपक आहे, म्हणजे जठराग्नीला वाढवणारा आहे. पाचक आहे, म्हणजे आपल्या शरीरातील अन्नाला पचवणारा आहे. त्याचप्रमाणे रेचक सुद्धा आहे थोड्याफार प्रमाणामध्ये, म्हणजे काही जर अन्न जर आपल्या शरीरामध्ये पचन जर झालं नसेल, काही विषाक्त भाग आपल्या छोट्या आतड्यामध्ये, मोठ्या आतड्यामध्ये, जठरामध्ये जर का तो तसा जर का राहिला असेल तर त्याला बाहेर काढण्याचं काम सुद्धा जांभूळ करते. जांभळामध्ये असे काही घटक आहेत की कोणाच्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता असेल, हिमोग्लोबिन कमी असेल, त्याला ॲनिमिया झाला असेल किंवा त्यांच्या शरीरामध्ये पांडुरोग असेल तर त्यामध्ये त्यांच्या शरीरामध्ये लोह वाढवण्याचं काम हे जांभूळ करत असते. कावीळ, रक्तदोष विकार या आजारामध्ये जांभळामध्ये नैसर्गिकरित्या असलेल्या लोह कणामुळे या आजारांमध्ये माणसाला लवकर आराम मिळतो. त्याचप्रमाणे जांभळांमध्ये लोह, कॅल्शियम, फॉस्फरस व क जीवनसत्व याचे प्रमाण आहे. त्याचप्रमाणे थोड्याफार प्रमाणामध्ये बी जीवनसत्व सुद्धा या जांभळांमध्ये आपल्याला सापडते.
यामध्ये खनिजे, प्रथिने, तंतुमय पदार्थ, पिष्टमय पदार्थ व थोड्याफार प्रमाणामध्ये मेदसुद्धा असतो. त्याचप्रमाणे कॉलिन व फॉलिक ॲसिडसुद्धा यामध्ये असते. जांभळाचे पान हे अत्यंत उत्कृष्ट प्रकारचे स्तंभक आहे. तसेच कोवळ्या पानामध्ये ई जीवनसत्वाचा भरपूर प्रमाणामध्ये साठा असतो. म्हणजेच फळासोबतच पानसुद्धा अत्यंत उपयोगी आहे. फळ हे काही विशिष्ट ऋतू करता येत असतात, परंतु जांभळाची पानं हे बाराही महिने उपलब्ध असतात. जांभूळ हे बाराही महिने हिरवं राहणारं झाड आहे, त्यामुळे आपण जांभळाच्या पानाचा बाराही महिने उपयोग घेऊ शकतो जर आपल्याला काही प्रॉब्लेम वगैरे असतील तर. जांभळाचा काय उपयोग आहे? जांभळाचा मोसम अतिशय कमी दिवसाचा असल्यामुळे लहानांपासून वृद्धापर्यंत सर्व प्रकारचे लोक, स्त्री पुरुष दोन्ही याचा उपयोग घेऊन आरोग्यास प्राप्त होऊ शकतात. त्याच्यामध्ये लोहसत्व जास्त असल्यामुळे स्त्रियांमध्ये जर का रक्ताची कमतरता असेल, त्यांना ॲनिमिया वगैरे झाला असेल तर जांभळाच्या फळांचं त्यांनी सेवन केलं पाहिजे. आणि जर कोणाला रक्तदोष असेल, त्वचा विकार वगैरे असेल, त्यांचं रक्त जर का अशुद्ध असेल तर हा रक्तदोषाचा हरण करणारा हा जांभूळ असल्यामुळे त्या रक्तदोषावाल्या लोकांनी सुद्धा जांभळाचं सेवन केलं पाहिजे. त्याचप्रमाणे पोटदुखी, अपचन, ढेकर येणे अशुद्ध प्रकारचे, ॲसिडिटी, अपचन, गॅसेस या प्रकारच्या आजारांवरती जांभळाचा अत्यंत उपयोग होतो. जांभळाच्या बियांमध्ये ग्लुकोसाइड जांभुळीन हा ग्लुकोजचा एक प्रकार असल्यामुळे शरीरामध्ये जर का साखर जर का वाढली तर हा घटक पिष्टमय पदार्थांचे साखरेत रूपांतर करण्यामध्ये आळा घालतो. म्हणून जांभळ व त्याची बी हे मधुमेहामध्ये अत्यंत गुणकारी औषधी आहे. जांभळाचे बी व साल हे सुद्धा मधुमेह या आजारांमध्ये अत्यंत उपयुक्त आहे. टाईप टू प्रकारचा जो डायबिटीज असतो त्याची जी लक्षणे असतात की जास्त तहान लागणे, जास्त भूक लागणे किंवा जास्त प्रमाणामध्ये लघवी येणे, शरीरामध्ये साखर जास्त वाढणे, व्यवस्थित झोप न येणे, रोगप्रतिकारक क्षमता कमी होणे या प्रकारचे जे लक्षणे असतात त्यामुळे जांभळाच्या बीचा उपयोग या शुगरवरती करतात. या ठिकाणी आपण एक फॉर्म्युला बघणार आहोत की त्या प्रकारचा जर फॉर्म्युला जर तुम्ही बनवला, घरच्या घरी बनवू शकता आणि त्याचा जर का तुम्ही जर का उपयोग जर का केला तर होत असलेली शुगर किंवा तुम्हाला जर शुगर जर असेल तर ती पूर्णपणे कव्हर होण्यास मदत होते. टाईप टू प्रकारचा डायबिटीज जर आपल्याला पूर्णपणे क्युअर करायचा असेल तर जांभळाच्या बीच्या चूर्णाचा हा फॉर्म्युला याप्रमाणे आहे. जर आपण ही जर औषधी जर का घरच्या घरी बनवून जर का तिचा जर उपयोग जर का केला तर तुम्ही डायबिटीज टू मधून जवळपास रिकवर होऊ शकता. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर दीडशे ग्रॅम हे जांभळाच्या बीचं चूर्ण घ्यायचं आहे, पन्नास ग्रॅम ही हळद घ्यायची आहे, आवळा चूर्ण घ्यायचा आहे पन्नास ग्रॅम, पन्नास ग्रॅम घ्यायचे आहेत मिरे, पन्नास ग्रॅम घ्यायचे आहेत कडुलिंबाची पाने व पन्नास ग्रॅम घ्यायचं आहे कारल्याच्या बियांचं चूर्ण. यांचे चूर्ण एकत्रित करून सकाळ व संध्याकाळी जेवणानंतर दोन दोन चमचे जर का घेतले त्यामुळे मधुमेह हा आजार लवकरात लवकर आटोक्यात येतो. लिव्हरचा वगैरे प्रॉब्लेम जर असेल, लिव्हर कमजोर असतील, लिव्हर कमजोर असल्यामुळे जर का शरीरामध्ये विविध प्रकारचे त्रास वगैरे सुरू झाले असतील तर थायरॉइड सारखे आजार होतात, बीपी शुगर सारखे आजार हे लिव्हर खराब झाल्यामुळे होतात. तर लिव्हरची कार्यक्षमता दुरुस्त जर का करायची जर असेल तर जांभळाचा अत्यंत उपयोग होतो. जांभळाचे फळं ज्या काळामध्ये उपलब्ध आहेत त्या काळामध्ये काय करायचं तर सात ते आठ जांभळाची फळे घ्यायचे, त्याच्यात चार पट पाणी मिसळवायचं.
आणि त्याच्यामध्ये ते जे फळं जे आहेत ते पंधरा ते वीस मिनिटापर्यंत मंद मंद आचेवरती उकळायचे. जेव्हा ते पाणी गरम होईल तेव्हा त्या बियासहित त्यांचा पूर्ण लगदा तयार करायचा व तयार झालेला आहे ते दिवसातून ते एका दिवसात तीन ते चार वेळा करून दमादमाने पिऊन घ्यावे. तर त्याने काय होईल, लिव्हरची जी कार्यक्षमता आहे ती हंड्रेड पर्सेंट होईल, लिव्हरची पूर्णपणे सर्विसिंग होईल. त्याचप्रमाणे जर रक्तामध्ये जर का अतिरिक्त वाढलेली जी शुगर आहे ती क्युअर होईल व पूर्णपणे रोगप्रतिकारक क्षमता वाढून आपण जवळपास लिव्हरच्या कमजोरीमुळे येणाऱ्या सर्व प्रकारच्या आजारातून मुक्त व्हाल. अशा प्रकारे आपण जांभळाच्या फळ व जांभळाच्या बीपासून बनणाऱ्या दोन प्रकारचे फॉर्म्युले बघितलेले आहेत. त्यामुळे आपले लिव्हर आणि साखरेच्या आजारातून आपण मुक्त होत आहोत. त्याप्रमाणे चरकाचार्यांनी जांभळाबद्दल काय सांगितलेलं आहे तर यकृत वृद्धी म्हणजे जर का लिव्हरची जर तुमच्या जर आकार जर वाढलेला आजार असेल तर त्या आजारावरती जांभळाचे फळे खाण्यास सांगितलेले आहेत. यामध्ये नैसर्गिक आम्ल रसामुळे यकृताचे कार्य हे व्यवस्थित चालते. गर्भावस्थेमध्ये जांभळे भरपूर खावी असे सांगितले आहे. त्याचे सरबत सुद्धा आपण प्यावे. यामध्ये लोह, कॅल्शियम, क आणि ई जीवनसत्व भरपूर प्रमाणात असल्याने बाळाची वाढ ही चांगली होते. आम्लपित्त, अरुची हे जर का आजार जर आपल्याला झाले असतील म्हणजेच आपल्याला जेवायची इच्छा होत नाही, ॲसिडिटी होत आहे, तर जांभळाच्या पानांचा रस आणि गूळ समप्रमाणात घेऊन एकत्र करून एका भांड्यामध्ये ठेवून त्याला कापडाचे झाकण लावावे व चार ते पाच दिवस उन्हामध्ये ठेवावे. त्यानंतर तयार झालेला रस सकाळ संध्याकाळ दोन दोन चमचे घ्यावा. याने आपल्याला आम्लपित्ताचा त्रास कमी होईल. तर जांभूळ खात असताना काय काय सावधानता बाळगावी, आपल्याला काय काय त्रास होऊ शकतात, तर याविषयी आपण जाणून घेणार आहोत की जांभळे हे नेहमी ही जेवण झाल्यानंतर खावी, उपाशीपोटी जांभळे खाऊ नका. त्यामुळे काय होईल, कारण की जांभळ खाल्ल्यामुळे घसा व छाती ही भरल्यासारखी वाटते. अशा वेळी जेवण जात नाही, माणसाला अस्वस्थ वाटते. तसेच कच्ची जांभळे खाऊ नयेत. जांभळे खाताना त्याच्यामध्ये किडे नसले पाहिजेत याची दक्षता घ्यावी. व्यवस्थित पिकलेली व स्वच्छ धुतलेली जांभळे खावीत. गावरान जांभळे आपल्याला धुता येणार नाहीत, कारण की ते झाडाखाली जशास तशी पडलेली असतात, त्याच्यामध्ये जास्त करून किडे सुद्धा नसतात आणि स्वच्छ असतात. त्यामुळे झाडाखालची जांभळे आपण चांगल्या प्रकारे खाऊ शकतो, त्याच्यापासून लाभ घेऊ शकतो. आणि आपण खाल्लेली जांभळे घरी घेऊन जर का आपण जर आलो, त्यांच्या बिया घरी ह्या व्यवस्थित सुकवून ठेवल्या तर त्याच्यापासून चूर्ण बनू शकते आणि त्या चूर्णापासून आपण अशा प्रकारची शुगरवरची औषधी घरच्या घरी तयार करू शकतो व पूर्णपणे निरोगी होऊ शकतो. काय काय प्रकारचे जांभळाच्या फळ, जांभळाच्या बिया, जांभळाची साल, जांभळाचे पाने या चारही गोष्टीपासून आपल्याला विविध प्रकारच्या आजारांवरती आराम मिळतो. हे जे फळ आहे ते लहानापासून वृद्धापर्यंत कोणीही खाऊ शकते व निरोगी होऊ शकते. या फळाच्या चवीसोबतच आपल्याला आरोग्यसुद्धा मिळते. तर मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण जांभळाचे फायदे सांगणारा हा व्हिडिओ जर आपल्याला पसंत आला असेल तर मी आपला आभारी आहे. आपला सर्वांना आरोग्य प्राप्त व्हावे. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवेत्. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं भलं हो, सर्वांना स्वस्थ प्राप्ती हो, हीच भगवान धन्वंतरी प्रार्थना. हरिओम.